C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज एसटी स्टँड परिसरात गेल्या काही महिन्यांपासून वाढलेल्या वाहतुकीमुळे नागरिकांच्या दैनंदिन हालचालीला मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. एसटी बस, खासगी प्रवासी वाहनं, दुचाकी, मालवाहू गाड्यांची गर्दी वाढल्यानं इथं वाहतूक कोंडी सततची होते. शाळेतील विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांना विशेष त्रास सहन करावा लागतोय. स्थानिकांच्या मते सकाळी आणि संध्याकाळी गर्दीच्या वेळात रस्त्यावरून जाणं धोक्याचं बनलंय. अरुंद रस्ता, वाढलेली लोकसंख्या आणि बसस्थानकाच्या आसपासच्या अवैध पार्किंग या समस्येला अधिक तीव्र करत आहे. वारंवार होणाऱ्या कोंडीमुळे अपघाताचं प्रमाण वाढतंय. ग्रामस्थांमध्ये असंतोष वाढलाय. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी कुंभोजसाठी स्वतंत्र बायपास रस्ता तातडीनं मंजूर करून त्याचं काम हाती घ्यावं अशी जोरदार मागणी सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच स्थानिक प्रशासनाकडे केली. बायपास रस्ता झाल्यास एसटी स्टँड परिसरातील मुख्य मार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणात कमी होऊन सुरक्षितता आणि वाहतुकीची शिस्त पुन्हा प्रस्थापित होईल असा विश्वास विजय नाणे या ग्रामस्थांनी व्यक्त केला. तत्कालीन उपाययोजना म्हणून वाहतूक पोलिसांची नियुक्ती, पार्किंगवर नियंत्रण आणि रस्त्याचं रुंदीकरण करण्याची मागणी देखील ग्रामस्थांनी केली आहे. वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेता प्रशासकीय पातळीवर तातडीने निर्णय घेण्याची गरज असल्याचं अनेकांनी नमूद केलंय. विनोद चिंगे, कुंभोज.